नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार पाच जानेवारी दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. तर मित्रांनो, हा तालुक्याचा बाजार आहे. या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाचा पहिला बाजार आहे मित्रांनो आणि हा बाजार एकदम स्वस्त बाजार आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहेत पारोळ्या बैल बाजारामध्ये आणि पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी बापू शेठ आणि ताते शेठ यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे माडवी, गावरान अशा प्रकारच्या जोड्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. व्यवहार एक नंबर मित्रांनो. या ठिकाणी एक रुपयावर पण व्यवहार होतो, कारण संपूर्ण जोड्या या गॅरंटीच्या असतात. आणि तालुक्याचा बाजार मित्रांनो एकदम स्वस्त बाजार आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या या जोड्या बाजारामध्ये आणत असतात. तर बाजाराला सुरुवात झालेली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण किमती जाणून घेऊया. तात्या नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. आज का पंचवीस बैल.
पंचवीस बैल आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
तळोदा जत्राची.
तळोदा जत्रेची खरेदी. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात तात्या?
आकलून पैसे.
हाकलून पैसे. सध्या आपल्या बाजार कसे भरतात?
बाजार मंदी आहे थोडा.
सध्या मंदीवर आहे बाजार आता सध्या. याच्या पुढचे बाजार चांगले भरतील. बरोबर. तर हे गावरान आहेत का?
गावरानची.
काय ऑफर आहे यांची द्यायची?
आलं ते दादा.
सिंगल आहे का? तर काय सिंगलचं द्यायला?
बत्तीस हजार.
फक्त बत्तीस. द्या गेला कसं होईल?
होईल ना दोन तीन हजार.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला कसं आहे मा?
सहा दात.
दाताला फक्त सहा दात आहेत. काय गॅरंटी असणार याचीवाली?
गाडं वखर.
फुल गॅरंटी एकदम. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे याची संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. सिंगल एक गावरानी पाहू शकता आपण या ठिकाणी. कामाची गॅरंटी संपूर्ण असणार मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त करतील, पाहू शकता आपण. पूर्ण जोड्या या ठिकाणी बांधलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. इकडे पाहिजे जोडीचा आता व्यवहार चालू आहे. जोडीचा बी तुम्हाला किमती वगैरे सांगणार मी. हे पहा, जोडी म्हणजे जोडी मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये आणत असतात. आणि तात्या शेट्यांचा व्यवहार एक नंबर आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणतात एक एक चॉईस करून. आणि जी आजची खरेदी ही तळोदा यात्रेची खरेदी मित्रांनो, यात्रा होती तिथली, तिथून खरेदी आणलेली यांनी. जोड्या वगैरे पण चांगल्या आहेत, पूर्ण गॅरंटीच्या जोड्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार तुम्हाला. व्यवहार कसे होतात त्या ठिकाणी, काय होतं तुम्हाला पण समजेल. आणि या बाजारामध्ये मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी आपल्या चॅनलच्या विश्वासावर या ठिकाणी बैलजोड्या खरेदीसाठी येत असतात. फक्त व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा.
हे पहा, जोडी वगैरे चांगली पाहताय शेतकरी वगैरे. कसे दात आहे दाताला?
कर्जाचे दादा
दाताला करत आहेत. काय ऑफर यांची बाजारामध्ये मग?
सांगा ना सत्तरशे
सत्तर आणि द्याय घ्यायला
साठ पर्यंत.
साठ पर्यंत होतील. दाताला एक करतात आहेत. गॅरंटी काय दाते दोघांची मग?
गाडा वखर नागर फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम बाई माणसाची.
हा
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील. मित्रांनो, जोडे एक नंबर आणलेले आहेत. दाताला करदात आहेत. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के मशीचे स्वतः मालक असणार आहेत. हे पहा, जोडी वगैरे एकदम मस्त आहे. सुंदर अशी जोड आणलेली मित्रांनो, एक सारखे आहेत एकदम. दात दाखव बरं. हे पहा मित्रांनो, दात वगैरे बरोबर.
त्याला दात द्या.
हे पाहू शकता आपण, दात वगैरे दाखवतोय आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला. बरोबर. हे पहा मित्रांनो, दात वगैरे संपूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. जोडे वगैरे चांगली. पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेठ आणि बापू शेठ यांची दावण मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये आणत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे सुंदर आहेत, गॅरंटीचे आहेत. तालुक्याचा बाजार मित्रांनो, तालुक्याप्रमाणे या ठिकाणी बरेच शेतकरी येत असतात. आता यांच्या किमती सांगा बरं. हा पण सिंगल आहे का दादा?
हा सिंगल गावरान
गावरान आहे का? काय ऑफर याची?
ये नाही का सव्वीस हजार.
हो, सव्वीस. द्या घ्यायला कमी जास्त होईल ना?
हा वैजी ना सात आठशे
आणि दाताला कसा या? दाताला सहा दात आहेत. गॅरंटी वगैरे याची मग?
पुरी आहे ना.
पुरी गॅरंटी एकदम. बरोबर. ही जोडी आहे का?
हा
काय ऑफर याची?
पासष्ट हजार
पासष्ट. आणि द्या घ्यायला
एकसष्ट पर्यंत होईल.
एकसष्ट पर्यंत होतील. दाताला कसे दोघी?
दोन्ही करदातशे द्या.
दाताला हे दोघी करतात, त्यांची संपूर्ण गॅरंटी वगैरे असणार मी आई माणसाची पूर्ण. हे जोडीचे फक्त पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. हा
द्यायला मग तात्या
एकावन्न पर्यंत होईल.
फक्त एकावन्न पर्यंत. पहा मित्रांनो, एवढे स्वस्त जोडे आहेत. आणि दाताला काय सांगितलं आपण?
करदातशे द्या.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे यांची मग फुल उधार, पूर्ण गॅरंटी असणार आहेत मित्रांनो.
उधार दिवस नाकलो. हा
उधार सुद्धा भेटणार आहे, कारण जोड्या गॅरंटीचे असतात पण उधार पण व्यवहार करतात ते. ही जोडीचे तात्या सहा सहा दात आहेत.
या सहा सात आठशे
काय ऑफर यांची?
पंचावन्न हजार
पंचावन्न. आणि द्या घ्यायला
होईल दोन चार हजार कमी.
दोन चार हजार रुपये कमी होतील. आणि दाताला कसे दाते?
कर्जाचे द्या.
दाताला एक करदात येते. या जोडीचे यांची काय ऑफर आहे?
पंचावन्न हजार.
फक्त पंचावन्न. मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला पंचावन्न, साठ, पासष्ट अशा हजारच्या जोड्या भेटेल. गॅरंटी वगैरे काय ते?
येणे वखर गाडी
वकर गाडीची गॅरंटी. आणि दाताला काय येते?
कर्जाचे दोन
दाताला एक करदात येत. बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहे जोड्यांची. ही जोडी
एकावन्न हजार
फक्त एकावन्न. आणि द्याय घ्यायला कसे होतील?
पंचेचाळीस
पंचेचाळीस. दाताला आहे, दाताला एक करदात आहेत.
कर्जाचे
बरोबर. मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी किमती सांगितल्या तुम्हाला. आता जोड्या मागून दाखवतो मी. जोड्या जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. ही एक नंबरची जोड आहे. या ठिकाणी आपल्याला ज्या किमती सांगितल्यात पन्नास, पंचावन्न, साठ अशा भावाने किमती सांगितल्यात मित्रांनो. पण पन्नास पंचावन्न पर्यंत जोडे आहेत मित्रांनो. हे पाहिजे जोडीची किंमत तुम्हाला सांगितली व्हिडिओच्या माध्यमातून मी.
बावशाला
इकडे पाहू शकता आपण, संपूर्ण जोड्या तुम्हाला मागून मागून दाखवतो मी. तर संपूर्ण जोड्यांचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा मित्रांनो. तुम्हाला जर याच्यामधली कोणी जोडी घ्यायची असेल तर त्यांना व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट वगैरे पाठवा की जोडी घ्यायची किंवा कॉल करा त्यांना. हे पाहिजे, हे गावरान आहेत दोघे, हे पण गावरान आहेत. बाकी यामध्ये माडवी वगैरे पण आहेत. हा एक गावरान सिंगल आहे, सिंगल सिंगल येते. तुम्हाला जर जोड घ्यायची असेल याच्यामधून किंवा तुम्हाला बैल बदलाचा व्यवहार करायचा असेल तो पण या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, बाजार जरा मंदीवर आहेत, आता बाजाराला सुरुवात झालेली. जोड्या मस्त आलेले आहेत मित्रांनो, सुंदर. आणि तळोदा यात्रा होती, त्या यात्राचा संपूर्ण या ठिकाणी जोड्या वगैरे खरेदी करून आणलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी.
आपली यात्रा होती.
हे पहा मित्रांनो, इकडे पहा. शेतकरी मित्रांनो, या जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे. समजेल व्यवहार कसा होतो.
देवासाठी बाजार मग काबा आणि दामू
बावन्न दे.
पंचावन्न लिरा ना का फक्त पाहुणे करणे तू नात नाही बस. हा नाही, संध्याकाळी बी येलो होतात ना होत्या द्या ना तेच फक्त बस.
बावन्न घ्या.
देखा लागी दिया बाजार फिरी देखा मी सांगितलं त्याले पंचावन्न आखरी ते झाड दुसरा का होते जर गॅरंटी कोणाची
कमी नाही मागत ना.
बावन्न हजाराला या ठिकाणी मागितले गेले आहेत.
माल बी आहे ना.
व्यापारी पंचावन्न हजार रुपये सांगतात पाहत्यांचे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी निखिल पाटीलचा एक गोरा आलेला विक्रीसाठी. अतिशय सुंदर क्वालिटीचा गोरा आहे आणि या ठिकाणी शेतकरी आले आहेत, मागतायत त्याला. घ्या बरं पुढे घ्या जरा. हे पहा मित्रांनो, सिंगल आणलेले आहेत. काय किंमत आहे निखिल दादा याच्यावाली?
त्याची तीस हजार दादा.
सांगायला तीस.
हो, हे तळोदा मेल्याची करते दादा.
कुठली खरेदी आजची आपल्यावाली? किती आणलेले आहेत आपण?
ते दहा बैल आणले दादा.
दहा आणलेले आहेत.
हो, मागताय सव्वीसला.
बाजारामध्ये याला किती पर्यंत मागतायत? सव्वीस पर्यंत.
हो, दाताला चार दाते दादा.
आणि दाताला कसं या? दाताला फक्त चार दात आहेत. काय गॅरंटी याची वाली मग?
स- गाड्याची गॅरंटी दादा, गाड्याला दुरावला आहे.
फक्त फक्त गाड्याला दोराला आहे का मित्रांनो? क्वालिटी पाहू शकता, चार दात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी फक्त गाड्याला आहे. एकच नंबर आहे. पोझिशन पाहू शकता त्याचीवाली, एकच नंबर आहे. पहा मित्रांनो, तळोदा मेल्याची खरेदी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचा गोरा आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून निखिल पाटील यांचा नंबर टाकलेला असतो. अतिशय एक नंबर व्यवहार आहे आणि बरेच त्यांचे तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहिलेत. आता पायामध्ये पाहू शकता आपण.
क्वालिटी पहा मित्रांनो गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करतील ते. एक नंबर आहे, एक नंबर गोरा आहे मित्रांनो, खतरनाक. गाड्याला जोर आलो आहे त्याला.